विजयादशमी म्हणजे दसरा. हा दिवस म्हणजे अन्यायावर विजय मिळवून स्वतःचं जीवन प्रकाशमय करण्याचा दिवस. हा दिवस म्हणजे प्रभू श्रीरामांच्या रावणावरील विजयाचा उत्सव साजरा करण्याचा दिवस. हा दिवस म्हणजे आपट्याच्या पानांना मोठ्या मनानं सोनं समजून तेच सोनं आपल्या जवळच्या सोन्यासारख्या माणसांना देण्याचा दिवस. हा दिवस म्हणजे गाड्या कार धुण्याचा दिवस. आणि सर्वात महत्त्वाचं, दसरा हा दिवस म्हणजे वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे दसरा मेळावे आणि त्या दसरा मेळाव्यांमधून राजकारण्यांनी विचारांचं सोनं लुटण्याचा दिवस. खरं तर दसरा मेळावा म्हणजे राज्यातील जनतेसाठी भाषणांची पर्वणीच, कारण या एकाच दिवशी शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, भाजप नेत्या pankaja munde आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचे दसरा मेळावे होत असतात. हा, पण अनेकदा याच मेळाव्यांना विरोध सुद्धा झालाय. म्हणजे बघा, भाजप नेत्या pankaja munde यांना 2015 नंतर भगवानगडावर दसरा मेळावा घ्यायला विरोध झाला होता. हा विरोध केलेला भगवानगडाचे महंत namdev महाराज शास्त्रींनी. याच namdev महाराज शास्त्रींनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना पाठिंबा देत जणू काही त्यांना क्लीन चिट दिली होती. त्यामुळे हे namdev महाराज शास्त्री नक्की कोण आहेत, त्यांचे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध कसे होते आणि namdev महाराज शास्त्रींनी भगवानगडासाठी काय काय केलंय हेच या व्हिडिओमधून पाहायचंय. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीडच्या भगवानगडावर परंपरेनुसार होणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी 1993 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा भाषण केलं. तेव्हापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत गोपीनाथ मुंडे भगवानगडावरील दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होत होते. 2014 मध्ये गोपीनाथ मुंडेंचा मृत्यू झाल्यानंतर भगवानगडावरील मेळावा रद्द करण्यात आला होता आणि त्यानंतर 2015 मध्ये गोपीनाथ मुंडेंच्या कन्या pankaja मुंडेंनी गडावरील दसरा मेळाव्यामध्ये भाषण केलं. याच भाषणानंतर pankaja munde आणि गडाचे महंत namdev महाराज शास्त्री यांच्यामध्ये मतभेद झाले होते. त्यावेळीच्या भाषणामध्ये pankaja मुंडेंनी वैद्यनाथ कारखाना परिसरामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतीस्थळाला गोपीनाथ गड असं नाव दिलं होतं आणि त्याच वेळी व्यासपीठावर असलेल्या namdev शास्त्रींना ते पटलं नाही. त्यानंतर namdev शास्त्रींनी दसरा मेळाव्यामध्ये राजकारण नको अशी भूमिका घेत pankaja मुंडेंना 2016 पासून भगवानगडावर सभा घ्यायला विरोध केला होता. मग 2016 मध्ये pankaja मुंडेंनी गडाच्या पायथ्याशी दसरा मेळावा घेतला, तर 2017 पासून त्या भगवान बाबांचं गाव सावरगाव घाट इथे दसरा मेळावा घेत आहेत. आता ज्या भगवानगडावरून namdev महाराज शास्त्री यांनी pankaja मुंडेंमध्ये वाद झाला होता त्या भगवानगडाचा थोडक्यात इतिहास आपण जाणून घेऊयात. भगवान बाबा हे भगवानगडाच्या आधी नारायणगडावर होते. मात्र त्यावेळी झालेल्या मराठा आणि वंजारी या समाजवादामुळे भगवान बाबा 1940 ते 45 मध्ये धौम्य गडावर आले. लोकांना एकत्र करून आध्यात्मिक मार्गाने शिक्षणाची चळवळ उभी करण्याचं काम संत भगवान बाबांनी केलं होतं. या धौम्य गडावर भगवान बाबांनी नव्या गादीची स्थापना केली होती. पुढे याच धौम्य गडाला bhagwangarh नाव देण्यात आलं.
संत भगवान बाबांच्या पश्चात भीमसिंह महाराज हे गादीवर आले आणि त्यांचं 1994-95ला निधन झालं. त्यानंतर भीमसिंह महाराजांनंतर namdev shastri यांची गडाचे महंत म्हणून 2003ला नियुक्ती झाली. पण भगवान बाबा हे वंजारी समाजाचे होते, तर त्यांचे उत्तराधिकारी भीमसिंह महाराज हे रजपूत समाजामधून येत होते. त्यानंतर वंजारी समाजामधून येणाऱ्या namdev शास्त्रींची महंत म्हणून नियुक्ती करण्यास भीमसिंह महाराजांचाच विरोध होता असं बोललं जात आहे. मात्र आपल्या समाजाचं आणि पुढील राजकीय फायदा आणि सामाजिक फायदा लक्षात घेऊन न्यायाचार्य झालेल्या namdev shastri यांची भगवानगडाचे महंत म्हणून निवड करण्यात गोपीनाथ मुंडेंनीच पुढाकार घेतल्याची बीडमध्ये चर्चा होती. बीड जिल्ह्यासह नगर, परभणी, जालना आणि मराठवाड्यातच भगवानगडाला मानणारा मोठा वर्ग आहे. हे पाहूनच गोपीनाथ मुंडेंनी भगवान सेना स्थापन केली होती. या सेनेच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडेंनी सामाजिक आणि राजकीय गणित सुद्धा जुळवून आणल्याचं राज्यानं पाहिलंय. त्यासाठी गोपीनाथ मुंडेंना भगवानगडाचे महंत namdev शास्त्रींचा सुद्धा पाठिंबा होता. आता याच namdev शास्त्रींचं भगवानगडासाठीचं काम पाहू. namdev shastri महाराजांनी पारंपरिक वारकरी संप्रदायातील प्रवचनकार आणि कीर्तनकार म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. पण namdev shastri महाराज हे फक्त कीर्तनकार म्हणून मर्यादित राहिले नाहीये, तर पुढे त्यांनी वाराणसी विद्यापीठाची न्यायाचार्य ही पदवी संपादन केली. एवढंच नाही तर मराठवाडा विद्यापीठातून वारकरी संतांची कूटरचना या विषयावर PhD केली आहे. 2003ला namdev महाराज शास्त्री भगवानगडाचे महंत झाले आणि त्यानंतरच भगवानगडाचा आर्थिक विकास झाला असं तिथले लोक सांगतात. namdev shastri महाराजांनी आळंदी, पंढरपूर, पैठण आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये भगवानगडाचे मोठमोठे मठ सुद्धा उभारलेत असं सांगितलं जातं. तर भगवानगडावर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं भव्य मंदिर namdev शास्त्रींच्याच पुढाकारानं बांधण्यात येत आहे. आगामी काळात सुद्धा श्री क्षेत्र भगवानगडाचा समावेश तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात व्हावा, तसेच भगवानगडाजवळील वन विभागाची जमीन ही गडाच्या विकासासाठी मिळावी यासाठी namdev महाराज प्रयत्न करत असल्याचं बोललं जातं. namdev महाराज शास्त्री हे 2015 पर्यंत भगवानगडाचे महंत म्हणून चर्चेत होते, पण 2015 नंतर ते पंकजा मुंडेंचे विरोधक आणि धनंजय मुंडेंचे जवळचे नेते म्हणून चर्चेत आले. 2019च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंच्या पराभवासाठी namdev शास्त्रींनीच पडद्यामागून सूत्र हलवल्याची तेव्हा बीडमध्ये चर्चा होती. महंत namdev shastri महाराज हे फक्त पंकजा मुंडेंच्या वादामुळे चर्चेत आले तसं नाही, तर भगवानगडावरील वादातून 2016 मध्ये महंत namdev shastri महाराजांविरोधात बीडच्या शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. त्यावेळीचे केज पंचायत समितीचे सदस्य रामकृष्ण घुले यांनी त्यांच्या विरोधात तक्रार दिली होती. त्यामध्ये namdev शास्त्रींवर जमाव जमा करून धक्काबुक्की केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली असे आरोप त्यामध्ये करण्यात आले.
namdev shastri चर्चेत तेव्हाच आले होते. बरं, namdev shastri महाराजांना विदेशामध्ये फिरण्याचं, विविध गाड्यांचं सुद्धा आकर्षण आहे. तसे त्यांचे फोटो सुद्धा व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे namdev shastri लोकांच्या चर्चेत राहतात हे नक्की आहे. namdev shastri महाराजांना संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं होतं. त्याचं कारण म्हणजे एका बाजूला namdev shastri महाराजांनी bhagwangarhावर राजकारण करायचं नाही असं म्हणत pankaja mundeना bhagwangarhावर दसरा मेळावा घ्यायला विरोध केला होता आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्याच namdev shastri महाराजांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव यायला लागल्यावर धनंजय मुंडेंसाठी bhagwangarhावर पत्रकार परिषद घेत त्यातून धनंजय मुंडेंचा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काहीही संबंध नसल्याचं विधान करून मुंडेंना एक प्रकारे वंजारी समाजाकडून क्लीन चिट दिली होती. namdev शास्त्रींच्या तेव्हाच्या याच भूमिकेनंतर namdev shastri हे भेदभावाचं राजकारण करतात अशी सुद्धा टीका त्यांच्यावर केली गेली होती. थोडक्यात काय, namdev shastri हे आधी गोपीनाथ मुंडेंच्या जवळचे माणूस होते, आता ते धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत असं लोक बोलतात. बाकी namdev shastri भविष्यामध्ये pankaja mundeना bhagwangarhावर दसरा मेळावा घ्यायला परवानगी देतील का आणि शास्त्री भेदभावाचं राजकारण न करता तटस्थ भूमिका ठेवतील का याबद्दल बीडकरांना उत्सुकता आहेच. बाकी तुम्हाला namdev shastri महाराजांबद्दल आणखी काही माहिती असेल तर कमेंटमधून नक्की सांगा आणि TOD मराठीला फॉलो करा.